नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. हे ज्वारी तुम्ही पाहू शकता. हे ज्वारी आता 25 ते 30 दिवसाची झालेली आहे. हे ज्वारी ॲडवांटा कंपनीची आहे, ॲडवांटा 537. या ज्वारीवरती आता आपल्याला अळीकरता पहिली फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला अळीच्या नियंत्रणाकरता एक कीटकनाशक, त्याच्यासोबत आपल्याला एक ज्वारीला फुटवे आणि ज्वारीच्या वाढीकरता आपल्याला एक टॉनिक घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत एक खत, विद्राव्य खत ह्या आणि त्याच्यासोबतच एक बुरशीनाशक घ्यायचे आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रोक्लॅम, इमामॅक्टिन बेंजाईट हे आपल्याला घ्यायचे आहे. हे 15 लिटरच्या पंपासाठी 12 ग्रॅम तुम्हाला वापरायचे आहे. त्याच्यासोबतच एक गॅस पॉयझन घ्यायचे आहे. ते गॅस पॉयझन प्रोफेक्ट सुपर नागार्जुन कंपनीचे, ते आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml वापरायचे आहे. आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्यायचे आहे, ते म्हणजे बायर कंपनीचे रोको. ह्या आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्रॅम वापरायचे आहे. आणि त्याच्यासोबत ज्वारीच्या वाढीकरता आणि ज्वारीच्या फुटवे वाढ होण्याकरता आणि आपल्याला ज्वारीकरता हे एक टॉनिक वापरायचे आहे. तर ते PI कंपनीचे बायोविटा एक्स हे टॉनिक येते. हे टॉनिक आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml वापरायचे आहे. आणि त्याच्यासोबतच एक विद्राव्य खत आपल्याला घ्यायचे आहे, ते म्हणजे जे खत आहे ते 12-61-0. हे 15 लिटरच्या पंपासाठी हे आपल्याला 100 ग्रॅम वापरायचे आहे. मित्रांनो, हे जे तुम्ही फवारणी घेतलेली आहे, या फवारणीमुळे तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होईल. आणि ज्वारीची वाढ टॉनिक जे घेतलेली आहे आपण, त्याच्यामुळे ज्वारीची वाढ आणि ज्वारीला फुटवे येण्यास मदत होईल. आणि ज्वारीमध्ये जर काही प्रमाणात जर पिवळी पडली असेल तर टॉनिकमुळे ज्वारी तुमची जी आहे ते हिरवीगार होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद.